वॉलचा सपोर्ट घेऊन इतक्या छान छान एक्सरसाइज करायच्या आहेत ना, त्याच्याने आपल्या मांड्यांचा फॅट, ठीक आहे, आपल्या पोटाचा फॅट आणि आपल्या हाताचा फॅट एकदम कमी होतो आणि खूप सोप्या पद्धतीने आहे, तर सहज तुम्ही कोणीही आपण करू शकतो. त्या वॉलच्या सपोर्टनी एक्सरसाइज करायला घेतल्या तर काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये, म्हणजेच तुम्हाला कंटाळा येणार नाहीये आणि तुम्हाला अजून उत्साहच वाढणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करायची आहे. एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशीच नेहमी एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि वेगवेगळ्या पद्धतीने सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. तर आता काय करायचं, असं भिंत पाहिजे. आता ह्या एक्सरसाइज आहे ना, आपण चेअरवरती करू शकतो, चेअरला पकडून करू शकतो, सोफ्याला पकडून करू शकतो, टेबलला पकडून करू शकतो, पण जास्त बेस्ट आहे आपल्याला भिंतीला करून, म्हणजेच भिंतीला पकडून. म्हणून आपल्याला मोस्टली भिंतीला पकडूनच ही एक्सरसाइज करायची आहे. आता सिम्पल आहे, या पोझिशनमध्ये यायचं आहे आणि आपल्याला मांड्यांचा फॅट आणि पोटावरती खूप जास्त प्रेशर आणायचं आहे, म्हणजे मांड्या आणि पोट दोन्ही सोबत सोबत आपलं कमी होणार आहे. एक्सरसाइज केव्हाही करू शकता तुम्ही, जेवण झाल्यावरती 1-1.5 तासांनी, जेवणाच्या अगोदर 1-1.5 तासांनी, सकाळी वेळ असला सकाळी केव्हाही करा तुमच्या हिशोबाने. आता या पोझिशनमध्ये हाताचं अंतर आहे, असे हात इथे लावले, पायामध्ये इतकं अंतर आहे. सिम्पल हळूहळू ब्रीथिंग करत इथे श्वास भरायचा आहे, इथे सोडायचा, थोडंसं पायाला मागे नेऊन पायाचा अंगठा जमिनीला टच करायचा प्रयत्न करायचा, जस्ट या पोझिशनला. ठीक आहे, दुसऱ्या पायाला same position. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Same position करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता याच्याने आपलं पोट आणि म्हणजेच मांड्या आणि पोट कमी होते. आता आपल्याला साईडचा फॅट जर कमी करायचा असला तर कसं करायचं, या पोझिशनमध्ये यायचं, इतकं अंतर आहे आपल्या हाताचं आणि आपल्या पायाचं, या पोझिशनमध्ये यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम पोझिशन करायची आपल्याला दुसऱ्या साईडला देखील, या पोझिशनमध्ये यायचं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचं. तर रिलॅक्स केल्याच्या नंतर पोट आणि कंबर कमी करण्यासाठी पायामध्ये इतकं अंतर, ठीक आहे, या पोझिशनमध्ये यायचं. 1 2 and 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हळूहळूच करायचंय. 13 14 15 16 17 18 19 and 20. प्रत्येक राऊंड घ्यायचा आपल्याला 40चा. असे दोन दोन राऊंड कंप्लीट करून टाकायचे आहे. जास्त काही जास्त असं नाही की खूप काय करावं लागतं एक तासभर, असं नाही आहे. 40-40 दोन दोन राऊंड घेतले तरी पण बेस्ट आहे. आता पायाला जास्त मांड्या हेवी आहेत ना, तर हलकंसं ह्या पोझिशनमध्ये 1 तितकं समोर जाणार पाय आणि समोर पुढे आणायचं आहे, पूर्ण पोटावरती पण दाब आणायचा, खालच्या पोटावरती लटकलेल्या आणि मागून हिप्सला देखील आणि मांड्यांना देखील. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ताकद लावून पुढे पायाला खेचायचंय. सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला, इकडनंच दाखवते या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. या पोझिशनमध्ये यायचं, इथे हात आणि कंबर ट्विस्ट करायची, फुल शोल्डरवरती प्रेशर आणायचंय आणि इथे साईडला देखील ह्या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता हे झाला 40चा एक राऊंड, असे दोन राऊंड कंप्लीट. असं यायचं, इथे पाय जोडलेले आहेत मी माझे आणि इथे या पोझिशनमध्ये जस्ट पाय मांड्या खूप जास्त हेवी असतील तर पहिल्याच दिवसापासून तुम्हाला हलकं वाटायला चालू होईल. या पोझिशनमध्ये समोर बघायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. आता आपण या पोझिशनमध्ये यायचं, हिप्सला टच करायचं, असं गुडघ्यांना असं वाकवायचं, हिप्स आपल्या भिंतीला टच आहेत. या पोझिशनमध्ये हात hand twist. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. पहिल्या दिवशी करताय तर मी जेवढे राऊंड घेतले तेवढे जरी केले तरी पण ओके आहे. आता या पोझिशनमध्ये जायचंय आणि इथे पायाच्या पंजावरती यायचं आणि हाताला वरती न्यायचं आणि मागे भिंतीला लावायचे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. खूप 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 सोप्या पद्धतीने तुमचं वेट लॉस होणार आहे तुम्ही जर ह्या पोझिशनला रोज डेली एक्सरसाइज केल्या तर. छान छान डाएट घ्यायचा आणि डेली असं 40-40 असे दोन दोन राऊंड कंप्लीट करायचे. खूप इझीमध्ये करू शकणार आणि भिंतीचा सपोर्टने इझीमध्ये होतच होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब पण करा आणि ऑनलाईन क्लासेस आहेत जॉईन करायचे असतील तर एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.